नमस्कार, शासन जी या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, जुलै पंचवीसचा महागाई भत्त्यात चार टक्के वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. sarkari karmchari आणि पेन्शनधारकांना दिवाळी सणापूर्वीच चार टक्के महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. याबाबत वित्त मंत्रालयाकडून हालचाली सुरू असल्याचे वृत्त समोर येत आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना माहे जुलै पंचवीस मध्ये महागाई भत्ता वाढ लागू करण्यासाठी वित्त मंत्रालयाकडून आकडेवारी तयार करण्याचे कामकाज सुरू असून सदर आकडेवारी केंद्रीय कॅबिनेट मंत्रालयासमोर मंजुरीसाठी पाठविण्यात येणार आहे. चार टक्के महागाई भत्ता वाढीची अपेक्षा केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना जानेवारी ते जून पर्यंतची ऑल इंडिया ग्राहक निर्देशकाचा विचार करता चार टक्के महागाई भत्ता वाढीची शक्यता आहे. ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतनासोबत महागाई भत्ता वाढ. महागाई भत्ता वाढीबाबत अधिकृत निर्णय दिवाळी सणापूर्वीच म्हणजेच दिनांक तेरा ऑक्टोबर पर्यंत घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन तसेच पेन्शन देयकासोबत महागाई भत्ता वाढीची शक्यता आहे. एकूण महागाई भत्ता एकोणसाठ टक्के. माहे जुलै पंचवीस मध्ये चार टक्के महागाई भत्ता वाढीची शक्यता असल्याने जुलै पंचवीस पासून एकूण एकोणसाठ टक्के दराने महागाई भत्ता वाढ लागू होईल. तर अशा प्रकारे sarkari karmchari संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.